हाय मित्रांनो, आज आहे ना आम्ही भूताची व्हिडिओ बनवतोय.
पिल्लू, पाय रे, कोण आलेलं आहे बघ बरं, कोण आलं? हां चल, हां चल, दरवाजा लावून घे, लोटून घे. हां, दरवाजा लोटून घ्यायचा. हां हां, घेतला ना? तू कशाला बावली आणली? आ, तुला सांगितलं ना बाहेरच्या काही वस्तू आणायच्या नाही, काही नाही. अरे हा, इथं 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 गपचित बसून खेळायचं हा? आणि जास्त भांडणं करायचे नाही, काही नाही. हां, दोघां हां. ए, कशाचा आवाज येऊ राहिला? ती बावली काय हे करते बाई ग? मी तुला म्हटली होती. आता ती बावली कशी आणली कशी नाही, आता कोण आलं काय माहिती बाबा. बाई ऐक, ऐ ए, भूत आलं. शांत बसा, शांत बसा. ए, तुला काय पाहिजे ग? बाई ग.
माझी बावली कोणी आणली?
बाबो, भूत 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 भूत. बाई ग, बाई, ए बापरे. ए खाली बसा, खाली बसा, खाली बसा. ए खाली बसा. ए झोपून घ्या, झोपून घ्या पटकन. ए बाई, ए माझ्याकडे येऊ राहिलं बाई ते भूत. ए इथं काय करू राहिलं, बसू राहिलं पोरांजवळ. बाई गो, बाई गो, बाई गो. अरे तिने तर बावली घेतली. ए अरे पाना, ती कशी हसती. अरे अरे, ती हसती बाई कशी. बापरे. ए ए ए ए, बाजूला वा, बाजूला वा, बाजूला वा. ए बाजूला वा, ए बाजूला वा, बाजूला वा. ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ, ती चालली बावली घेऊन. ए तिला जाऊ द्या, ए तिला जाऊ द्या, जाऊ द्या, ए तिला जाऊ द्या. ती गेली, ती गेली. ए बाबू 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 बाबू, दरवाजा लावून घ्या, दरवाजा लावून घ्या, दरवाजा लावून घ्या. गेली ती, गेली ती. हाय बापरे, तिच्याकडं पाहून आहे ना आपल्याला किती भीती वाटू राहील बाबो. हा.
पण आम्ही तिला, आम्ही इतकं घाबरलो, मग काय सांगू हाय बाय.
गाईज, आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.